नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. आपली शेतीवाडी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि हे बघा, समोर होते जरंडेश्वर महाराजांचं दर्शन. आणि आज आहे आपले झेंडूचा दुसरा तोडा, कारण हे आभाळी वातावरण सगळं झालेलं आहे, पाऊस येण्याची शक्यता आहे. नवीन वादळ कोणतं येणार आहे त्या वा वादळाची ही पूर्वसूचना आहे, वातावरण असं होणं वगैरे पावसाळी. त्यामुळं फुलं तोडून घेतली, कारण पुन्हा पावसात भिजली तर फुलं खराब होतात. हे बघा, सगळा प्लॉट तोडलेला आहे, फक्त हा लिंबू कलरचे दोन नाही तोडलेले. हे बघा, रे रेवल का रेवन असं काहीतरी त्या वादळाचं, नवीन वादळाचं नाव आहे, चक्रीवादळाचं. आणि ते चक्रीवादळ येण्याची शक्यता आहे. आणि हे बघा, फुलं तोडलेला माल दाखवते. हा एक इथं भोत भरलाय, हा दुसरा भोत भरलाय आणि इथं तिसरा भोत भरलाय. तीन भोत भ भरलेत आणि अजून बायकांच्या बादल्या पण भरल्यात. तर अशा पद्धतीने आपली झेंडू तोडणी चालू आहे. ऐन उन्हाळ्यामध्ये हे असं वातावरण पावसाळी आणि दगमगतंय खूप, खूप उकाडा वाढलाय त्यामुळं. आणि आभाळी वातावरण आलं की माणसांना ते सहन होईना झाले. कोविडमुळं सगळे आभाळी वातावरणात अंगदुखी वगैरे, हातपाय दुखणे, छातीचा पिंजरा दुखणे, फुफ्फुस, श्वास घ्यायला तकलीफ होतीये. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींना पण, अडचणींना पण सामोरं जावं लागतं या आभाळी वातावरणामुळं. सगळ्याच गोष्टी अडचणीच्या होत आहेत. ज्यांनी भुईमुगाच्या शेंगा काढल्या त्यांचं वाळवण वगैरे पण होणार नाही आभाळी वातावरणात, ऊन नसल्यामुळं. तरी अशा पद्धतीनं वातावरण सगळं झालेलं आहे, ते मला मी दाखवते. हे बघा, आला तर मोठा वादळी वाऱ्यासह पाऊस पण येईल. कुठं विजा कडडतायत, कुठं विजा पडतायत, खूप नुकसान होते शेतीचं. जळगाव भागामध्ये केळीचे प्लॉट पडलेत सगळे. आणि अतिउष्णतेमुळं कुठं पाच हजार कोंबड्या पण मेल्यात पोल्ट्रीतल्या. काल आम्ही टी व्हीला बातम्या बघितल्या तेव्हा म्हणजे खूप उष्णता वाढली की किती संकटांना सामोरं जावं लागते. त्यासाठी आपल्याला झाडं लावली पाहिजेत. प्रत्येकाने पावसाळ्यामध्ये असा संकल्प केला पाहिजे की मी या पावसाळ्यामध्ये दहा झाडं लावीन, फळझाडं किंवा ऑक्सिजन देणारी झाडं असतील ती लावीन आपल्या शेताच्या बांधावर इकडं तिकडं. आम्ही पण लावतोय दरवर्षी, यंदा पण आम्ही लावणार आहोत.
एवढा वादळी वारं झालं, त्यात आमचे हे करंजाचे झाड आहे बघा, इथं कापलंय करंज, हे बघा झाड असं फाकळलं मध्येच आणि हा करंज पडला, त्यामुळे हा कट करावा लागला करंज. म्हणजे हे सगळं उन्हाळा पावसाळा हिवाळा सगळ्या गोष्टी आल्या ना तरी हे सगळं सामोरं जावंच लागतंय. तर चला मंडळी, फुलं तोडणी आता थोडी राहिली. मी आले शेतात पाणी घेऊन, बायकांना तहान लागले म्हणून पाण्याची बॉटल घेऊन आले. तर बघा कसं वातावरण दिसतंय, जरंडेश्वर पण फिका दिसतोय, सगळं आभाळी वातावरण. तर आता फुलांना पण दर म्हणावा असा नाही, पन्नास साठ रुपये आहे बराच म्हणायचा. आणि हे बघा हे झाडं कशी पडलेत, पडलेल्या झाडांमुळे हे असा प्रॉब्लेम झालाय. फुलं टेकली मातीला की असं खराब होत आहेत तो माल. झाडं सरळ करायचं म्हटलं तर झाडमध्येच मोडते, तर भर घालायची की नाही घालायची हे द्विधा मनस्थिती आहे सगळी. झाडं उभी करावी लागतील भरीला. तर या सगळ्या गोष्टी शेतकऱ्यांना फेस कराव्या लागतात, सगळ्या संकटांचा सामना करावा लागतो, सगळं सामोरं जावं लागतं. त्यामध्ये फायदा कमी नुकसानच जास्त होतं, तरी पण शेतकरी राजा हा शेती करण्याची सोडत नाही, प्रयत्न हा करतच राहतो. काळी आई त्याला कधी ना कधी यश देतच राहते. तर चला मंडळी, आपल्याला हे झेंडूला चांगला दर मिळावा ही सदिच्छा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांनी काळजी घ्या, वाऱ्या पावसात बाहेर पडू नका, हीच विनंती. धन्यवाद.